नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. मी आहे मध्य प्रदेशमध्ये बुऱ्हाणपूरजवळ तापी नदीच्या या ठिकाणी आणि या ठिकाणून या तापी नदीवर आहे. तापी नदीच्या या ठिकाणून Maharashtra तल्या सर्व शेतकऱ्याला अंदाज देत आहे. राज्यात आज आहे 28 सप्टेंबर 2024. आजपासून Maharashtra तल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपल्या Maharashtra तला आजपासून म्हणजे 28 तारखेपासून तर 5 ऑक्टोबरपर्यंत राज्यात भाग बदलत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. हा अंदाज खास करून कशामुळे दिला आहे, कारण की तुम्हाला एक सांगतो की Maharashtra तल्या सर्व शेतकऱ्याचं आता सोयाबीन काढणीस आलेलं आहे आणि काढणीस आल्यामुळं आता पाऊस चालू असल्यामुळं इतक्या दिवस बंद होतं. आता सर्व शेतकऱ्यांना सांगतो की आज 28 तारखेपासून ते 5 ऑक्टोबरपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमचं सोयाबीन काढण्याची तयारी ठेवा, कारण की राज्यामध्ये जवळपास आता 5 तारखेपर्यंत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस असेल, सर्वदूर काही पडणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. पण फक्त उत्तर Maharashtra मध्ये मुंबई, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागामध्ये 30 तारखेपर्यंत पाऊस मुक्काम असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की त्याच्यानंतर 1 तारखेनंतर उत्तर Maharashtra कडे सूर्यदर्शन होणार आहे, त्यांनी देखील खास करून अंदाज घ्यायचा आणि सोयाबीनचं नियोजन करायचं. पण राज्यात सांगायचं झालं तर आज 28 ऑक्टोबरपासून तर 5 ऑक्टोबर दरम्यान सर्व शेतकऱ्यांनी आपली सोयाबीन काढा. आणि काढत असताना तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो कशी काढायची, की आज समजा आज सोयाबीन काढायची, आजच्या दिवस तिला ऊन भेटतं आणि उद्या दुपारी 12-1 वाजेपर्यंत ऊन द्यायचं आणि 1च्या नंतर लगेच उचलायची आणि लगेच वळई लावून ठेवा. असं केल्याच्या नंतर तुमची सोयाबीनची वळई खराब होणार नाही आणि चांगलं सोयाबीन तुमचं निघेल, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, म्हणजे ह्या म्हणजे 5 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही तुमचं सोयाबीन काढून झाकून ठेवा, मशीन भेटेल तर काढून घ्या. कारण की राज्यामध्ये 6 ऑक्टोबर, 7 ऑक्टोबर, 8 ऑक्टोबर आणि 9 ऑक्टोबर दरम्यान परत एकदा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.